सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
नंतर मी या ठिकाणी आमंत्रित करते सरिता पवार यांना. या कणकवली येथे प्राथमिक शिक्षिका आहे. राखायला हवी निजखून हा काव्यसंग्रह प्रकाशित आहे. या संग्रहाला यशवंतराव चव्हाण विद्यापीठाचा विशाखा काव्य पुरस्कार मिळालेला आहे. याशिवाय कदंब पुरस्कार, काव्यरसिक मंडळ पुरस्कार, सारांश पुरस्कार, आनंदयात्री पुरस्कार असे अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. विविध प्रकारचे त्यांचे निबंध, ललित कथा प्रकाशित झालेले आहेत आणि त्यांनाही महत्त्वाचे पुरस्कार मिळालेले आहेत. पंचवीस पंचवीस वर्ष सातत्याने ते दिवाळी अंक, नियतकालिके, मासिके यातून लेखन करीत आहेत. मी सरिता पवार यांना विनंती करते की त्यांनी त्यांच्या दोन रचना आपल्या समोर ठेवाव्यात.
सन्माननीय व्यासपीठ आणि उपस्थित सर्व काव्यरसिक श्रोते हो, सर्वांना महिला दिनाच्या शुभेच्छा. आणि पहिली कविता महिला दिनाच्या निमित्ताने माझ्या सर्व मैत्रिणींसाठी. कवितेचं शीर्षक आहे तू. तू ओघळणाऱ्या दवापरी, तू ओघळणाऱ्या दवापरी, तू खळाळणाऱ्या झऱ्यापरी, तू ओघळणाऱ्या दवापरी, तू खळाळणाऱ्या झऱ्यापरी, वेल कोवळी नाजूक अल्लड, वेल कोवळी नाजूक अल्लड, तू अंकुरणाऱ्या तुऱ्यापरी, तू पहाटवारा राणीवणी, तू पहाटवारा राणीवणी, तू सांज गारवा लपेटुनी, तू पहाटवारा राणीवणी, तू सांज गारवा लपेटुनी, उषा साजिरी निर्मल विमल, उषा साजिरी निर्मल विमल, तू शांत विसावा उन्हातुनी, तू चूल काजळी घरातली, तू चूल काजळी घरातली, निशब्द शेज तू मिठीतली, तू चूल काजळी घरातली, निशब्द शेज तू मिठीतली, सोजवळ सात्विक पतिव्रता, सोजवळ सात्विक पतिव्रता, तू धूळ पुरुषी खुरातली, तू विसरगडे या उपमाग, तू विसरगडे या उपमाग, तू शोध प्रकाशी आशा ग, जुन्या पुराण्या सोडून वाटा, जुन्या पुराण्या सोडून वाटा, तू प्रसव स्वतःची भाषा ग, तू प्रसव स्वतःची भाषा ग. माझ्या दुसऱ्या कवितेचं शीर्षक आहे बेबाक वाटांवरील सलोख्याची चळवळ.
बाकी काही नाही, मुसलमान आहेस ना तू. बाकी काही नाही, मुसलमान आहेस ना तू. नव्यानेच व्हावा साक्षात्कार, तसं स्वतःला मोकळं केलंस तू नात्यातून. नव्यानेच व्हावा साक्षात्कार, तसं स्वतःला मोकळं केलंस तू नात्यातून आणि चालू लागलीस घर वापसीच्या दिशेने, आणि चालू लागलीस घर वापसीच्या दिशेने. मी घट्ट जखडलेला तिथेच नात्याच्या पाळामुळांशी. लव जिहादच्या भयकंपित चिथावणीखोर घोषणा कानाआड करत आपण एकत्रच तर ऐकत होतो सुफी काव्यातील बंदिशी. लव जिहादच्या भयकंपित चिथावणीखोर घोषणा कानाआड करत आपण एकत्रच तर ऐकत होतो सुफी काव्यातील बंदिशी. अनुभवत होतो सुरांच्या धर्माचं अद्वैत, अनुभवत होतो सुरांच्या धर्माचं अद्वैत कालपर्यंत. मंदिर मशीद दिंडी वारी, मंदिर मशीद दिंडी वारी, नमस्कार अजान, रोजा खानपान उपवास रमजान. समजून घेत होतो गंगा जमुनी तहजीब, समजून घेत होतो गंगा जमुनी तहजीब, हिणकस अस्मिता जपण्याच्या या कट्टर काळात कालपर्यंत. विखार तेढ दुही द्वेष, विखार तेढ दुही द्वेष, मायूस करणाऱ्या प्रश्नांच्या वावटळीने ढवळून निघणाऱ्या भवतालात सुद्धा शोधत राहत होतो आपण औदार्य करुणेचे असीमित अवकाश कालपर्यंत. मग आज आज मला भणकही लागू न देता तू कधी सामील झालीस समाजकंटकांच्या ध्रुवीकरणाच्या कटात? मला भणकही लागू न देता तू कधी सामील झालीस समाजकंटकाच्या ध्रुवीकरणाच्या कटात? तुझ्या मनावरची माझी कधीही पुसली न जाणारी सावली नाहीशी व्हावी अक्षर चिन्हांसहित. तुझ्या मनावरची माझी कधीही पुसली न जाणारी सावली नाहीशी व्हावी अक्षर चिन्हांसहित. अशा दुभंग जाणीवा तरारून याव्यात तुझ्या मेंदूत, इतका कुणी केला तुझा ब्रेनवॉश? आणि चालू लागलीस तू बुजदिल मळलेल्या वाटा. जानेमन, तुझ्या काळजातून विस्थापित झालेला मी मात्र घट्ट रुजलो इथे. तुझ्या काळजातून विस्थापित झालेला मी मात्र घट्ट रुजलो इथे, मशिदी बाहेरच्या मंदिराच्या पाराखाली, जिथे दाखवू शकत होतो आपण एकमेकांच्या श्वासांवर अमर्याद हक्क, जिथे दाखवू शकत होतो आपण एकमेकांच्या श्वासावर अमर्याद हक्क. मरणप्राय अवस्थेत आठवत बसलोय तुला, मरणप्राय अवस्थेत आठवत बसलोय तुला बसलोय तुझ्या जिवंत मोहपट आठवणी, ज्या द्यायच्या मला समज मी माणूस असण्याची, ज्या द्यायच्या मला समज मी माणूस असण्याची. येतेच ना बेबाक वाटांवरील सलोख्याची चळवळ चालू ठेवायची आपल्याला, बेबाक वाटांवरील सलोख्याची चळवळ चालू ठेवायची आपल्याला. जानेमन, तू येतेस ना, तू येतेस ना.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.